अशोक पवार त्यांना काही कामानिमित्त जाण्याची वेळ आली, ते गेलेत.
काय म्हणताय?
आमचे सर्व कुटुंबियांचे आदरणीय आप्पासाहेब, नानासाहेब, सर्व आपले गावचे वरिष्ठ मंडळी, आबासाहेब, पांडवांना असतील, नानाभाऊ असतील, आमचे सगळे नातेवाईक मंडळी, आज थोडक्यात सांगा, एक कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो आणि भरती झाल्यानंतर आमचं ट्रेनिंग सुरू झालं.
हॅलो. नाही, मी इथे कार्यक्रम बाहेर. करतो.
ट्रेनिंग नानवीज म्हणून पुणे जिल्ह्यात आहे, त्या ठिकाणी गेलो. साधारणतः एक दोन महिने झाले असतील. तर आपल्याला इथं बसलेल्यांना सगळ्यांना वाटतं की पोलीस ट्रेनिंग फक्त सकाळी PT असेल, परेड असेल, दुपारचं काहीतरी शिक्षण असेल, संध्याकाळचा परत काहीतरी व्यायाम असेल, या गोष्टी असतातच. त्या सोडून आणखी बाकीच्या गोष्टी असतात. तुम्हाला वर्किंग करायला लागते. वर्किंग म्हणजे आपण जे शेतात करतो ना, मी जर समजा एका माणसाचं काम करत असेल तर वर्किंग म्हणजे दोन माणसाचं काम मी एकट्याला करायला लागतं. हे सगळं करत असताना मी आपण नव्हते 1991 साली आपलं निरोप पोहोचायचं 4, 5, 6 दिवस लागायचे, 7 दिवस लागायचे. मी आप्पाच्या पत्राची वाट पाहत होतो. पत्र आलं 12व्या 13व्या 14व्या दिवशी काहीतरी. त्या पत्रात अशी महत्त्वाची लाईन होती, तुमच्या शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये कोणाचाच वाटा नसतो, एवढी गोष्ट लक्षात ठेव आणि बाकीचा विचार सोड. ते मी एक बिंबवलं की माणूस अनुभवातून सांगतो, वाचनातून सांगतो, आपण जे समोर बघत असतो त्या गोष्टीतून सांगतो. त्या पत्रातला जो खरा आशय होता, नोकरीत आणि तुमच्या शिक्षणामध्ये कोणाचाच वाटा नसतो. आपली जी वडिलोपार्जित शेती आहे तिच्यात आपल्या सगळ्यांचा वाटा असेल, घर असेल ते सगळ्यांचा वाटा असेल, वाडवडिलांनी जी प्रॉपर्टी कमवली असेल ते सगळ्यांचा वाटा असेल, पण तुमच्या शिक्षणामध्ये आणि तुमच्या नोकरीमध्ये कोणाचाच वाटा नसतो. आणि मग तिथून जोमाने ट्रेनिंग केलं, परत मागे वळून मी कधीच बघितलेलं नाही. पूर्ण ट्रेनिंग संपलं, मध्ये काळ एक नाशिक रोड पोलीस स्टेशन गेलं, त्या काळामध्ये पण रात्रंदिवस मेहनत करून कायदे कसे असतात, काय असतात, कसे तयार करायला लागतात, या सगळ्या गोष्टी रात्रंदिवस मेहनत करून शिकलो. 1998ला PSIची एक्झाम आली, MPSCची, आणि ती एक्झाम दिली आणि त्याच्यात मी उत्तीर्ण झालो. ते पण सहज असे जे कायदे मी वाचलेले होते त्या कायद्याचाच बराच सार त्याच्यामध्ये होता. एक जनरल नॉलेज होतं. मला एक सवय होती की मी एक तासभर तरी वाचन करायचो. जनरल नॉलेज असेल, माझे कायदे असतील, मी दिवसभरात जे कामं केले असतील ते कामं मी आठवण करायचो की आज कुठल्या कायद्याचा आपण वापर केला आहे. मी PSIकडे रायडर असताना सगळ्या गोष्टी मला करायला लागायच्या, जे PSIला करायला लागायचे ते मी करायचो.
ते करताना मला एक जो ज्ञानाचा साठा आपण एक साठवता आला आपल्याला आणि त्याच्यातून मी एक 98ला जी मी एक्झाम दिली त्या एक्झाममध्ये मी उत्तीर्ण झालो. त्याच्यामध्ये बरेच गोष्टी आल्या, काही 2 वर्ष 3 वर्ष आमची ट्रेनिंग पण लेट झाले. 2003ला मी पासआउट झालो. नागपूरला माझी पोस्टिंग झाली. नागपूरला काम करत असताना नागपूरला सगळेच अधिकारी आमचे नको असं म्हणतात की शेवटी काय असतं की सगळे नातेवाईक इकडे असतात आपले, कुठलंही काम करा म्हणजे इकडे यायचं असेल तर तिकडून एकतर रिझर्वेशन करून यायला लागते किंवा मग एखादं बसमध्ये रिझर्वेशन असेल त्या बसमध्ये यायला लागते. रिझर्वेशन असेल तर तुम्ही एक 8, 10, 12 तासाचा प्रवास करणं अशक्य असतं. म्हणजे नागपूरला सगळे वैतागायचे. पण मी 4 वर्ष नागपूर एक म्हणजे एवढ्या आनंदाने गेलं आहे की आज बी माझे इतके चांगले संबंध आहेत त्या गावामध्ये, त्या नागपूर शहरामध्ये सगळ्यांचेच, कारण वरिष्ठ दर्जांशी म्हणजे उच्चस्थानी असेल त्यांच्याशी पण संबंध आहे, सगळ्यांशीच आहेत. फक्त कामातून निर्माण झालं आहे. मला काम करत असताना हे जे मी काही निर्माण केलं आहे, जे माझे संबंध लोकांशी प्रस्थापित झाले, सामान्य जनतेपासून असू द्या किंवा माझ्या वरिष्ठ खात्यातले अधिकारी असू द्या किंवा राजकीय क्षेत्रातले प्रतिनिधी असू द्या, फक्त आपण ते कामातून ते निर्माण केलं. त्याच्यानंतर ते नागपूरवरून ठाण्याला आलो, ठाण्याला 5 वर्ष नोकरी केली. नाशिकला आलो, नाशिकला 5 वर्ष केली आणि आता परत आता 6, 6.5 वर्षापासून ठाण्यात आहे. म्हणजे माझ्या पोलीस सर्व्हिसमध्ये मी 3 अचिव्हमेंट जे असतात आपल्या, गुन्हेगारावर तर वचक असतोच आपला, परंतु मला सिमीविरुद्ध कारवाई करता आली, आतंकवादी पकडता आले, नक्सल पकडता आले. ह्या सगळ्या गोष्टींचा सार त्यात मला एका याच्यामध्ये 30,000 रुपये रोख कॅश पण रिवॉर्ड मिळालेली आहे. ह्या सगळं काउंट करून आणि आबांनी जर सांगितलं की तुमचे CR वगैरे सगळे चांगले पाहिजेत, तर किमान लास्टचे 10 CR तुमचे सर्वोत्कृष्ट पाहिजे असतात. म्हणजे त्यामध्ये तुम्ही सर्वोत्कृष्ट काम केलं पाहिजे असतं 10 वर्ष शेवटचे. आणि हे अशा काही तुमच्या चांगल्या कामगिरी असतात त्याच्यात ते धरले जातात आणि त्यातून ते राष्ट्रपती पदक त्याची एक निवड होते. आपल्या महाराष्ट्रातून मी माझ्या दर्जाचे फक्त 2 अधिकारी त्यात निवडले गेले आहेत पूर्ण महाराष्ट्रातून पोलीस निरीक्षक म्हणून. त्यात मी एक आहे आणि एक पिंपरी आपल्याला नवी मुंबईला एक अधिकारी आहे पिंपरी चिंचवडला, आणि काही वरिष्ठ अधिकारी असे 44 पदकं या आपल्या राज्याला बहाल झालेली आहेत, ज्यांनी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली त्यांनी. मध्यंतरी आपले प्राचार्य सरांनी सांगितलं की हे गिरडगाव मी माझं समजून काम करतो. कदाचित आप्पांच्या मार्गदर्शनातून त्यांच्यात त्याला असेल. आणि मी पण ज्या गावामध्ये काम केलं आहे, ज्या नागपूरमध्ये, ज्या ठाण्यामध्ये किंवा नाशिकमध्ये काम करत असताना मी माझं गाव समजून काम केलं आहे. तुमचे अर्धे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
तुमचं गाव समजून तुमची कर्मभूमी जर तुम्ही तिचा योग्य वापर केला तर तुमच्या बऱ्याच अडचणी कमी होतात. माझं गाव जळगाव आहे आणि जळगाव मी जळगावमध्ये असेल तरच मी काम करेल, पण मी असं कधी विचार नाही केला. मी नागपूरला गेलो, नागपूरला माझं गाव समजून काम केलं. आज मी माझे खूप संबंध आहेत. आता मुलाच्या लग्नाला बरीच नागपूरची लोक आली होती, मुलीच्या लग्नाला खूप लोक आली होती, म्हणजे पुतण्याच्या लग्नाला ते नागपूरची लोक आली होती. म्हणजे मी नागपूर सोडून जवळपास 16 वर्ष झाली. ठाण्याला पण तीच पोझिशन, नंतर नाशिकला पण तीच पोझिशन. की आपलं समजून आपण जर काम करत गेलो तर या अशा काही अचिव्हमेंट असतात आपल्या आयुष्यात येतात. आणि हे माझं एकट्याचं मी कर्तृत्व समजत नाही. माझी टीम असेल, माझे आईवडील असतील, आप्पा असतील. आप्पांचं तर म्हणजे आप्पांनी तर आमचं कुटुंबात अगदी म्हणजे आपण शब्द नाहीत आमच्याकडे, अशा पद्धतीने सगळ्यांना सांभाळून जे जो धागा असतो तो धागा असा तुटू दिला नाही आप्पांनी. सगळे भाऊ असतील, बहिणी असतील, सगळे नातेवाईक असतील, सगळे एकत्र ठेवले. आणि नुसते एकत्र ठेवले नाही तर त्यांनी मार्गदर्शन पण चांगलं ठेवलं. आजही आम्ही भाऊ असले तर अण्णा नाही आमच्यामध्ये, पण आप्पांसमोर बोलायचं असेल, काही विषय असेल तर आम्ही चार वेळा विचार करतो. मुलं बोलतील आप्पांची, पुतणे बोलतील आप्पांची, मुली बोलतील, पण आम्ही भाऊ असला तरी चार चार वेळा विचार करतो कसं बोलायचं. आज एवढा आदर आहे. म्हणजे ते ह्या गोष्टी तुमच्या कुटुंबातील काही मार्गदर्शन जे असतात ते लाभलेले असतात, जे आपण आदर्श घेऊन पुढे जात असतो त्यातून ह्या घडत असतात. बाकी जास्त बोलून आपला वेळ घेत नाही. एवढे दोन शब्द बोलून माझं भाषण संपवतो.